वडगाव शेरीचे नागरिक पाण्यासाठी आक्रमक झाले. स्थानिकांनी आमरण उपोषण आता सुरू केलेलं आहे. यावेळेस आंदोलनस्थळी मडके फोडत प्रशासनाचा निषेध करण्यात आलेला आहे. पाण्याची व्यवस्था न केल्यास रास्ता रोकोचा इशारा सुद्धा या दरम्यान दिलेला आहे. तर एकंदरीत आंदोलन करणाऱ्या या महिलांसोबत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी बातचीत केली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. पाहुयात या महिलांचं नेमकं काय म्हणणं आहे.
नागरिकांचा पाणी, कोणीतरी पाणी द्या इथे एवढे सगळेजण बसले.
पुण्यातील वडगाव शेरीमध्ये पाण्याची मोठी टंचाई निर्माण झालेली आहे. यात पार्श्वभूमीवरती या ठिकाणचे रहिवासी जे आहेत ते आक्रमक झाले, त्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. काय मागणी?
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काय इथे गेले अनेक महिन्यापासून आणि वर्षभरापासून इथं पाण्याचा एक मोठा इश्यू निर्माण झालेला आहे आणि पाणी टंचाईमुळे भीषण परिस्थिती इथं निर्माण झाली आहे. गेल्या अनेक महिने आम्ही अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत, अधिकाऱ्यांना फील्डवर घेऊन येतो, त्यांना सगळ्यांच्या ठिकाणी जाऊन ते प्रॉब्लेम सांगतो आणि चढाच्या ठिकाणी मोस्टली इथं पाण्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला आहे.
म्हणजे आता कसं झालं, अधिकारी येत आहे ते आम्ही बोलतोय ते असं आहे की तुम्ही करा वटवट, आम्ही आहे निबरगट, असं झालेलं आहे. आज सध्या आम्हाला त्यांनी ऑक्सिजनवर ठेवलेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे ऑक्सिजन काढला की माणूस गेला आणि त्याच प्रकारची परिस्थिती आमच्या निर्माण झालेली आहे.
आपण अनेक चोऱ्या पाहिल्या, पैशाची चोरी पाहतो, ऑनलाईन फ्रॉड पाहतो, पण पाण्याची चोरी आमच्या वडगाव शेरी खराडीची घोरपडी भागामधून होते. एक्सप्रेस लाईनला टॅप मारून घोरपडी भागातील काही लोकांनी अवैध असे नळ कनेक्शन तिथे घेतलेले आहे आमच्या एक्सप्रेस लाईनवरती.
कॅमेरामॅन किरण काजळेसह सागर Saam TV, Chandannagar.
पुण्यानंतर थेट जाऊयात नाशिकमध्ये. नाशिकमध्ये आंदोलक आणि महानगरपालिका सुरक्षा रक्षकांमध्ये राडा झालाय. महापालिकेवर पाणी प्रश्नाच्या मुद्द्यावर हंडा मोर्चा काढण्यात आलेला होता आणि या दरम्यान आपण जर बघितलं तर यावेळेस आंदोलकांनी पालिका आयुक्तांच्या भेटीचा आग्रह धरला, मात्र सुरक्षा रक्षकांनी यावेळेस त्यांना रोखलं, त्यामुळे वाद झाला आणि सुरक्षा रक्षक शिवाय आंदोलकांमध्ये चांगलीच धक्काबुक्की सुद्धा झालेली आहे.